वाव, किती छान आहे, एकदम मॅचिंग मॅचिंग.
येस.
पूर्ण फॅब्रिक पासून बनवलेली ज्वेलरी आहे. मॅचिंग फॅब्रिकची ज्वेलरी विथ इयरिंग्स, तुम्हाला पारंपरिक पैठणी ज्वेलरी.
हो, माझा वर्कशॉप दाखवण्याच्या मागे एकच मोटिव्ह आहे, बनवायचे आहेत का शिकायचं आहे तर आपण क्लासेस घेतोय, सर्टिफाईड कोर्स घेतोय आपण. आणि ह्याचे प्लीट्स आहेत बॉक्स प्लीटेड आणि इथे फुल फ्लेअर विथ फॅगॉटिक लेसमध्ये आपण हे आपल्या ब्रोकेटमध्ये आपण स्कर्ट बनवले, तसे ब्रोकेटमध्ये आम्ही स्ट्रेट फिट पॅन्ट्स पण बनवलेले मॅम, ते पण केलेलं आहे. आणि हा लॉंगमध्ये करू शकता मॅम.
छान आहे हा, मस्त.
जे स्कर्ट्स आहे त्याच्यावर पण आपण सॅटन यूज करू शकतो. सध्या सॅटनची ट्रेंड खूप आहे.
नमस्कार, Arti special चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. Valentine Valentine Valentine, सगळ्यांना Valentine या शॉप मध्ये यायचं आहे. खूप जणांना ऍड्रेस माहिती आहे, परंतु इथं कसं यायचंय, चला आज आपण छोटंसं स्टार्टिंगला यायचं कसं बघू आणि पुढे खूप युजफुल व्हिडिओ घेऊन आलेली आहे. स्किप करू नका, जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा. पहिल्यांदा आपण इथे यायचं कसं आहे ते छोटंसं बघून घेऊया. लोखंडे तालीम चौकापासून आपलं शॉप नक्की आहे तरी कुठे? हा आहे लोखंडे तालीम चौक आणि समोर आहे नीलम स्टील. नीलम स्टील पासून आपल्याला अगदी सरळ जायचं आहे. थोडंसं पुढे गेल्यावर डाव्या बाजूलाच शॉप आहे. चला माझ्या मागं मागं. नमस्कार, Arti special चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज सुंदर असे वेस्टर्न वेअर आणि ट्रेडिशनल वेअर आपल्याला शिवूनही मिळतात आणि रेडी अवेलेबल आहेत. यासोबतच आपल्याला मॅमनी वेअर केलेली मॅचिंग ज्वेलरी आणि शूज सुद्धा अवेलेबल राहणार आहे आज. तर मॅम, आज आपण कोणकोणत्या पद्धतीचे ड्रेसेस दाखवणार आहोत आपल्या फॅमिलीला?
मॅम, पॉकेट फ्रेंडली हा आपण डोक्यात ठेवून आपण वेगळे वेगळे ड्रेसेस बनवले ज्याचे कॉपीराईट्स नाही.
ओके.
आपले जे डिझाईन ड्रेसेस राहणार आहे ते सगळ्यांना म्हणतात ना बजेट फ्रेंडली पण पाहिजे आणि थोडंसं लुक पण सिम्पल स्वीट पाहिजे, तर असे आपण हे ड्रेसेस बनवलेले आहेत. हा pure Jaipuri cotton hundred percent printed cotton म्हणतो, जे सध्या डिजिटल म्हणून चालू आहे.
वाव,
कलमकारी म्हणतो आपण त्याला, मल कॉटनच्या टेस्टमध्ये. हे पण तुम्ही बघू शकता मॅम, थ्री फ्रिल लेअरमध्ये.
ओ
आणि ह्याचे प्लीट्स आहेत, बॉक्स प्लीटेडमध्ये आपण हे स्लीव्स बनवलेले आहेत मॅम.
ओके,
फिनिशिंग तुम्ही चेक करू शकता इथे प्रॉपर व्हिजिट देऊन ma'am. Blue and red is always running combination, असाही तुम्ही बघू शकता हा कॉम्बिनेशन.
एकदम सुरेख पॅटर्न आहे बघा,
आणि ट्रू साईजेस मिळणार आहे मॅम, तुम्हाला काय चोर साईज नाही मिळणार आहे की मीडियम म्हटलं की मीडियमच साईज मिळणार आहे. असेच आपण आपल्याकडे कॉटनमध्ये पण बनवलेले आहेत. हे तुम्ही कुठेही स्मॉल पार्टी वेअर किंवा पूल पार्टी असेल लग्नात तर तुम्ही वेअर करू शकता. त्याला आपण हा क्रिसक्रॉस पॅटर्न दिलेला आहे, असा स्ट्रेचेबल राहणार, सो सो that फिटिंगची गरजच नाहीये.
मस्त. वाव, म्हणजे फिटिंगची गरजच नाही
तर ह्याच्यामध्ये मॅम असा हा बेबी पिंक कलर घेतलेला आहे आणि छानपैकी पेस्टल कलर जे आपण म्हणतो मॅम, असाही आपण हा पेस्टल कलर घेतलेला आहे मॅम.
आता काही.
असे सॅटनचं कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला. हे पण सगळं प्रीमियम सॅटन आहे मॅम.
खूप सुरेख पॅटर्न.
तर त्याच्यामध्ये पण आपले हे डिफरंट टाईप ऑफ स्लीव्ज आहे. हे तुम्ही स्मॉल पार्टी वेअर किंवा ऑफिस गोईंग असाल तर तुम्ही हे वेअर करू शकता मॅम.
ओके,
त्याची डिटेलिंग तुम्ही बघू शकता आणि फॅब्रिक ही प्रीमियम देणार आहे. असे प्रिंटेड सॅटनमध्ये आपल्याकडे कलेक्शन आहे.
यामध्ये तुम्ही हवी ती डिझाईन, म्हणजे तुम्ही इन्स्टा पेजवर जर एखादं डिझाईन घेऊन आलात तर तशी तुम्हाला शिवूनही दिली जाते. आपलं स्वतःचं वर वर्कशॉप आहे, पुढे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्या पद्धतीने तुम्हाला ती शिवूनही दिली जाणार आहे.
थोडंसं फंक्शनलाही जाऊ आपण, त्याच्यातलाही codset आहे. हे आपलं कटवर्किंग मध्ये आपण वेल्वेट बनवत आहे.
बरोबर.
हा वेल्वेट स्ट्रेचेबल नाहीये मॅम. सो काय होतं, हे आपलं साईज सोडणार नाहीये.
ओके.
हे ग्रीन असेच कटवर्किंग आपण करून हे स्मॉल एकदम डेलिकेट ड्रेस बनवले.
हा ओके.
ह्याच्या खाली आपण लूज बॉटम पॅन्ट दिलेली आहे, त्यालाही पॉकेट दिलेलं आहे. सो प्रत्येक आपल्या ड्रेसला तुम्हाला पॉकेट मिळणार आहे. बेसिक कॉटन सेटमध्ये अकराशे बाराशेच्या रेंजमध्ये पण आपल्याकडे कॉट सेट्स आहेत. हे आहे आणि ह्याच्याबरोबर आपण मॅम थोडंसं असं डिटेलिंगमध्ये आपण स्ट्रेट फिट पॅन्ट दिलेली आहे. ती पॅन्टही तुम्हाला मी दाखवते. असं स्ट्रेट फिट पॅन्ट आहे, त्यालाही मॅम आपण पॉकेट देत आहोत.
वाव.
सो विथ पॉकेट आणि प्युअर कॉटनमध्ये हे पण तुम्ही फील करू शकता.
मॅम हे थोडंसं ओपन करून दाखवा, कारण की बाहेर आणि आपण शिलाई करतो त्यामध्ये फरक आहे.
येस मॅम. नाही, आपल्या ज्या शिवल्या ह्याच्यामध्ये म्हणून म्हणतो ना, साईज हा मॅम ट्रू साईज जे म्हणणार तुम्ही, मीडियम म्हणजे मीडियम साईज ट्रू येणार आहे. त्यावर जयपुरी कॉटन तुम्ही फॅब्रिक फील करू शकता मॅम.
ओके.
तर ही बबल लेसमध्ये आपण हा काम केलेला आहे. स्लीव्हजही बघा तुम्ही. तर असं रेग्युलर कुठेही तुम्ही वेअर करा, म्हणजे हे ड्रेसेसला कंपल्शन नाही आहे मॅम की आम्ही ऑफिसलाच वेअर करावा. अजून एक हा लेअर आपण बनवलेला लेसमध्ये, हाही तुम्ही फील करा.
वाव,
Feel the cotton ma'am, hundred percent cotton आहे.
एकदम मस्त आहे,
तर अशा लेसची डिटेलिंग आपण दिलेली आहे. सध्या हे ट्रेंड खूप आहे मॅम.
खूपच मस्त.
हे बघा, आणि वेअर केल्यानंतर येस तर वेगळा पॅटर्न राहणार आहे, कारण कुठेही तुम्हाला कॉपीराईट्स नाही होणार की हो.
आणि आपण स्वतः शिवतो त्यामुळं पॅटर्न वेगळा राहणार आहे हा. बॉटमला पण त्यांनी छान असं
येस, बॉटमला पण आपण लेस लावलेली आणि आपण पॉकेट देत आहोत मॅम. ही पण स्ट्रेट फिट पॅन्ट आहे with a comfortable.
ओके
So true M size म्हणजे एम, मी एम साईज घातलेला आहे, तर तुम्ही असंही बघू शकता. आणि असं सेम डिटेलिंगमध्ये आपण तुम्हाला ज्वेलरी वगैरे सगळंच देणार आहोत मॅम.
ओके. तर तुम्हाला मॅचिंग वर ज्वेलरी अगदीच तुम्ही आपले आउटफिट घेतले तरी ठीक आहे, नाही घेतले तुमच्याकडे असतील तर त्यावरही matching jewellery अवेलेबल आहे.
yes, matching jewellery.
आणि ज्वेलरी सोबत आपल्याकडे शूज पण आहेत. आपण थोडंसं पुढे बघूच, थोडं आपण कंटिन्यू करू ड्रेस.
आता हाही प्युअर कॉटनमध्ये आहे, त्याला आपण वारली प्रिंट म्हणतो मॅम. ह्याच्यावर आपण असं घेतलेलं आहे की रोबसारखा आपण लोक प्रॉपरली ब्लेझर फिटअप आपण घेतलेला आहे मॅम.
वाव.
तर ह्याच्यामध्ये तुम्ही माझी फिनिशिंग बघू शकता मॅम की जसं ब्ले ब्लेझर बनला जातो तसं आपण हे प्रोसिजर केलेलं आहे आणि खाली loose bottom pant with pocket दिलेला आहे. तर ह्याचाही फिट असा आहे की मॅम लूज पडणारच नाही, कारण आपण इथे बांधायला रोप दिलेला आहे, तो हवाय तशा फिटिंगमध्ये बसेल तुम्हाला.
ओके
तर तुम्हाला लूज पडणार असं काही हा प्रश्नच येणार नाही, because एकदम स्लिम ट्रिम आणि लुक भारीच दिसणार आहे तुमचा मॅम.
ओके. म्हणजे साईडला तुम्हाला स्क्रीनवर मॅमनी कसं घातल्यावर लुक कसं येतं ते दिसतच असणार आहे. यामध्ये आपल्याकडे दोन ते तीन कलर अवेलेबल आहे. बेसिक कलर असणार आहे व्हाईट कलर. यानंतर आपण
ऑफ व्हाईट आणि ते आपण ते बघू. त्याचं सेकंड कलरही मी तुम्हाला शो करते ma'am. This is the second colour.
Off white मध्ये
तर मी तुम्हाला असं कॉम्बिनेशन दाखवू शकते मॅम. दोन्ही तुम्ही म्हणू शकता की बेसला ऑफ व्हाईट राहणार आहे, but little goldenish and little off white ma'am. हे असे कलर्स राहणार आहेत.
वाव, गोल्ड कलर आहे, मस्त.
आणि वारले म्हणलं की मॅम हे प्रॉपरली म्हणलात ना लुक वाईज पण प्रीमियम दिसतो, कुठेही तुम्ही वेअर करून जाऊ शकता. बनवलेले आहेत मॅम. तर आतमध्ये आपण जीन्स आणि वरती हे जरी घातलं तरी चालणार आहे.
स्पॅगेटी स्लिप घालून जरी हा घातला तरी चालणार आहे. तर आपण ह्याच्यामध्ये कॉलर्सचे व्हेरिएशन्स दिलेले आहेत. हा डिफरंट आहे, हाही प्युअर कॉटनमध्ये आहे मॅम.
ओके.
तर तुम्ही हे बघू शकता, हे फॅब्रिक वाईज पण कम्पेअर करू शकता. लॉंग शर्ट किंवा लॉंग शर्ट असे तुम्हाला व्हेरिएशन्स मिळणार आहे. लेंथ आपण जे केलेले आहेत मॅम ते ऑलमोस्ट फॉर्टी फोर दिलेले आहे मुद्दामून, की प्रत्येक लेडीला तो ऑड फिलिंग नाही राहणार की छोटा आहे का मोठा आहे.
ओके.
तर विदाऊट लोअर तुम्ही हे वेअर करून जाऊ शकता मॅम. मध्ये जे आपण म्हणतो डाबू कॉटन मॅम, ज्याला डाबू प्रिंट पण म्हणतात, हे तुम्ही फील करू शकता, मल कॉटन आहे.
ओके. नक्कीच.
तर त्याच्यामध्ये पण आपण काय केलेलं आहे, स्पेशल लक्ष दिलेलं आहे मॅम टॉपच्या लेंथला. कारण टॉपच्या लेंथला काय होतं मॅम, हिप्स वगैरे हे कव्हरेज पाहिजे असतं.
बरोबर.
तर तुम्हाला फॅशनही करायचं आहे पण कम्फर्टेबल पण पाहिजे तुम्हाला.
बरोबर.
तर आपण शर्टचा लेंथ मुद्दामून वाढवलेला आहे की स्वतः कॉटन प्रिंट हे पण बघू शकता.
ओ.
तर मोस्टली आपण फॅब्रिकवर खूप काम केलेलं आहे मॅम. आपण कलेक्शनमध्ये हळूहळू वाढतोय मॅम. तर हे आपण म्हणतो ब्रोकेड किंवा तुम्ही काय म्हणू शकता फॅब्रिक बनारसी सिल्क किंवा ब्रोकेड, हे सध्या खूप ट्रेंडिंग आहे मॅम. तर याच्यामध्ये पण आपण व्हेरिएशन्स ऑफ दहा व्हेरिएशन्सचे आपण स्कर्ट्स बनवलेले आहेत. हे बघा, आपल्या ब्रोकेडमध्ये आपण स्कर्ट बनवले, तसे ब्रोकेडमध्ये आम्ही स्ट्रेट फिट पॅन्ट्स पण बनवलेले मॅम.
ओके.
साईड स्लिट आहे त्याला पण. तो लुकला तुम्ही रॉ सिल्कवर, प्लेन रॉ सिल्कवर पण तुम्ही घालू शकता, जसं मी घातलेलं आहे.
ओके.
तर तुम्ही प्लेन रॉ सिल्कवर पण तुम्ही हा कॉम्बिनेशन करू शकता.
हां.
साईड झिप आहे आणि ह्याला आपण पॉकेट दिलेलं आहे, सो That क्वालिटीला तो प्रीमियम राहणार आहे.
ओके.
असेही कॉम्बिनेशन्समध्ये मॅम आपल्याकडे असे व्हेरिएशन्स कलर्स आहेत, जसं navy blue, black, greyish colour असे सगळे तयार आहेत आपल्याकडे.
ओके.
दहा ते बारा प्रिंट्स आपण ठेवलेले आहेत मॅम त्याच्यामध्ये.
ओके.
त्याच्यातलं जर तुम्हाला थोडंसं स्टँड आउट व्हायचं असेल तर मॅम आपण असा ब्लेझरचा सेटही बनवलेला आहे मॅम.
ओ.
तर आतमध्ये आपली स्पेगेटी स्लिपही चालणार आहे, तर तुम्ही असा हा व्हेरिएशन त्याच्यावर वेअर करू शकता मॅम.
ओके.
आणि आपण ब्लॅकलाही आपण एक स्पेगेटी स्लिप ऍड करून असा ब्लॅकसाठी आपण हे व्हेरिएशन्स बनवलेलं आहे मॅम, की you can look a different stand out. Long blazer पण आणि शॉर्ट तुम्ही म्हणू शकता वेस्टकोट सारखा पण शॉर्ट तुम्ही हे वेअर करू शकता मॅम.
okay. ओके. हे आतमध्ये ब्लाऊज सारखं बनवलेलं आहे.
येस, ब्लाऊज सारखा बनवलेला आहे आणि हे आपण वरती असं दिलेलं आहे मॅम.
हो.
तर हाही तुमचा एक स्टँड आउट वेगळं होईल मॅम. सो हा शॉर्टमध्ये पण केलेला आहे आणि हा लॉंगमध्येही आपण बनवलेला आहे, त्याला पॅन्ट्स पण आहे.
खूपच छान. हम्म.
तर तुम्हाला व्हेरी कॉटनचा जास्त इम्पॉर्टन्स देऊन कॉटनची रेंज आणतोय, तसं ह्या कॉटनच्या रेंजमध्ये ह्याला टू वे कोटी म्हणतो आपण, की हे तुम्ही बोथ साईड वेअर करू शकता, त्याला स्टिचिंग हा प्रकार दिसत नाहीये मॅम.
ओके.
तर तुम्ही हे असंही वेअर करा.
ओ हां.
मुद्दामून आम्ही छोटेसे लॉंग स्लीव्ह दिलेले की तुम्ही हाताला फोल्ड केला की आतली डिझाईन दिसेल, तर तुम्ही असंही वेअर करा आणि असंही वेअर करा मॅम.
ओके. हम्म. म्हणजे दोन्ही बाजूनी वेअर करू शकतो.
दोन्ही बाजूनी तुम्ही वेअर करा, कारण हा स्टिच हा प्रकार नाहीच आहे मॅम त्याच्यावर. तर खूप फाईन आम्ही स्टिचिंग केलेली आहे त्याच्यावर, असं तुम्ही हे असंही वेअर करू शकता मॅम.
ओके. छान आहे हा, मस्त पॅटर्न आहे.
ओके, आणि त्याच हिशोबाने मॅम आपल्याकडे अजून त्याच्यामध्ये कलर्स व्हेरिएशन्स आहेत.
हां.
तर आता तुम्हाला ट्रायबल प्रिंट पाहिजे तर ट्रायबल, आणि थोडंसं डिसेंट लुक पाहिजे तर डिसेंट.
आणि
तर असं काही नाही आहे की मॅम मला फक्त जॅकेट घालायचं, मी जीन्सवर पण घालू शकते किंवा मी साडी घातलेली आहे तर साडीच्या आतमध्ये स्लीवलेस ब्लाऊज घालून पण मी हे घालून ह्याच्यावरती मी साडी वेअर करू शकते.
बरोबर. हां. ओके.
तसंही थोडंसं जॉर्जेटला जाऊ आपण मॅम.
ओके.
तर जॉर्जेटमध्ये पण आपल्याकडे भरपूर कलेक्शन आहेत मॅम. तुम्ही जॉर्जेटमध्ये आपण जो पार्ट विजिबल पाहिजे तो विजिबल राहणार आणि, आणि आपण स्लिप यूज करतोय, तुम्हाला लॉंगवरनं दिसेल मॅम की आतमध्ये आपण त्याला क्रेपची सिल्क देतोय.
ओके. बरोबर.
तर त्या स्लिपमध्ये काय होणार आहे मॅम, तुमचा जो हिडन पोर्शन आहे तो हिडन राहील, बाकी जिथे ट्रान्सपरंट पाहिजे ट्रान्स जॉर्जेट रेंजमध्ये.
वा, मस्त.
हे सगळं आपलं क्रिएशन्स आहेत मॅम. याच्यामध्ये तुम्ही ऑल सायझेस माझ्याकडे अवेलेबल राहणार आहेत.
वाव,
सगळे इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये
सुंदर, मस्त कलर आहे.
सगळे सायझेसमध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहेत मॅम. आपल्याकडे सॅटनचे पण असे आपण ड्रेसेस बनवलेले आहेत, ते तुम्ही ट्राउझर्समध्ये पण यूज करू शकता मॅम.
ओके.
आणि तुम्ही स्कर्टमध्ये वेअर करा, काही नाही, ऑफिशियल वेअर, रेग्युलर वेअर सगळंच होऊन जाईल मॅम.
ओ
जे ब्रोकेटचे स्कर्ट्स आहेत त्याच्यावर पण आपण सॅटन यूज करू शकतो. सध्या सॅटनची ट्रेंड खूप आहे.
अच्छा, म्हणजे त्याच्यासोबत आपण यासोबत कॉम्बिनेशन करू शकतो याचं.
येस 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 त्याच्याबरोबर कॉम्बिनेशनचे भरपूर पेस्टल शेड्स आहेत. फॅब्रिक तुम्ही बघू शकता मॅम की आपण फॅब्रिक ही खूप प्रीमियम यूज केलेलं आहे.
ओके, साधारण रेंज काय जाणार याची?
यांची रेंज सुरुवात होते मॅम एट नाईन्टी नाईन पासून आपली रेंज स्टार्टअप होती मॅम.
ओ
हो, यासोबत नक्कीच आपण एक ऑफर अजून एक आणलेला आहोत की आपल्या ज्या कलेक्शनमध्ये आपण जे nightwear म्हणतो मॅम, तर तो nightwear नाही आपल्याकडे, आपण डिझायनर गाऊन्स, म्हणजे तो काही इव्हनिंग गाऊन नाही आहे, पण घरी गेलं की कॉटन गाऊन घालण्यापेक्षा आपण थोडेसे डिझायनर गाऊन्स घालू शकतो.
ओके, हां,
हे आपल्याकडे तरी चालेल.
म्हणजे पाहुणे मंडळी आले तरी ऑकवर्ड होणार नाही, तुम्ही हे घालून त्यांच्यासमोर उभं राहू शकता.
या नाही नाही, हे बघा, हे असे गाऊन्स आपण दिलेले आहेत. सध्या ऑफर आहे, दोन वर एक फ्री आहे. तर असे डिझायनर गाऊन्स तुम्ही घालू शकता मॅम.
ओके,
शिबोरी प्रिंट आहे आपल्याकडे, आतमध्ये आपण लाइनिंग देतोय मॅम.
हो, अच्छा.
तर वर्षानुवर्ष ह्यांना काही होत नाही, हे श्रिंक होत नाही, लूज होत नाही, काही होत नाही मॅम.
आणि मेन म्हणजे आपण शिवतो त्यामुळं उत्कृष्ट दर्जाचं स्टिचिंग मिळणार आहे तुम्हाला.
येस येस असे तुम्ही फ्रिल्स वगैरे घेऊ शकता, असं तुम्ही प्रिंटेडमध्ये बघू शकता. तसंही मॅम आपल्याकडे सॅटनमध्ये, कारण हे आपण ऑफरला टाकलेले आहेत आपल्याकडे दोन वर एक फ्री, तर कुठलेही दोनचे प्राइस लागणार आहे, तीन तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. दोनच्या प्राइसमध्ये आपल्याला तीन, हेही तुम्ही बघू शकता मॅम प्रिंटेड सॅटनमध्ये.
Buy two get one free.
Yes ma'am. तर हा एक थोडासा लुक एवढा राहणार आहे मॅम. हजार अकराशेच्या रेंजला आहे मॅम. दोन घेतले तरी आज तुम्ही विचार करा की एकदम प्रीमियम ड्रेस तयार होतो कडे.
ओके
स्टार्ट. प्रत्येकाला हा प्रश्न असतो की अशा वेस्टर्न वेअरवर मला आता फुटवेअर काय घालायचे, ब्लॅक प्लेन आवडणार नाही, ब्राऊन जमणार नाही, तर असे आपण हे फुटवेअर्स मॅम आपण हे कस्टमाइज करतोय मॅम. सो सेम क्लोथिंगवर आपण सेम हे काम करतोय मॅम आपल्यावर.
ओके, वाव, किती छान आहे, एकदम मॅचिंग मॅचिंग.
येस
म्हणजे परत कुठं आपण आता चप्पल कुठली घ्यायची, याच्यावर काय घालायचं, हिल्स चांगले दिसतात का काय चांगलं दिसतं, टेन्शन नाही. एकदा ड्रेस घेतला की आपल्याला इथं मॅचिंग फुटवेअर पण अवेलेबल आहे. यासोबतच आपल्याकडे सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर्व फॅब्रिक्सवर मॅचिंग फॅब्रिक ज्वेलरी आहे. जशी मॅमनी वेअर केलेली आहे, तर त्यांनी जो ड्रेस घातलेला आहे त्याला ट्रेडिशनल लुक बघा, पूर्ण मोत्याचा त्याला साज दिलेला आहे आणि हे पूर्ण फॅब्रिक पासून बनवलेली ज्वेलरी आहे. मॅचिंग फॅब्रिकची ज्वेलरी विथ इयरिंग्स, तुम्हाला बांगड्या हव्या तर बांगड्याचा पूर्ण सेट बनवून दिला जातो. आणि जर तुम्ही अचानक आला आणि तुम्हाला एखादं तुमचं आउटफिट आहे त्याच्यावर मॅचिंग ज्वेलरी हवी असेल, जशी काय हळदीची ज्वेलरी आहे किंवा अशी ब्लॅक ज्वेलरी जी सगळ्या आउटफिटवर जाणारी आहे, किंवा आता सध्या पारंपरिक पैठणी ज्वेलरी आहे जी एकदमच सुंदर दिसते, यामध्ये पण आपल्याकडे दोन ते तीन डिझाईन्स अवेलेबल आहेत. ह्या सुद्धा आपल्या शॉपमध्ये कायम अवेलेबल राहतात किंवा तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे बनवूनही दिल्या जातात. अजून काय माहिती देणार आहात मॅम तुम्ही आपल्याला?
मॅम, जसं तुम्ही ड्रेसेस माझ्याकडे रेडीमेडमध्ये बघताय, तर माझा एक हा प्रश्न आहे की तुम्हाला एक बनवायचा आहे का, तर डेफिनेटली मी तुम्हाला माझ्या वर्कशॉपला घेऊन जाते.
बरोबर,
असंही तुम्ही या, आपण तुम्हाला एक आपला वर्कशॉप दाखवूया मॅम. या मॅम, वर्कशॉप आणि स्टुडिओ आहे मॅम. तुम्ही इथं बघू शकता मॅम की आम्ही कसे काही इथे आपण ड्रेसेस बनवलेले आहेत.
ओके
तर हो, माझा वर्कशॉप दाखवण्याच्या मागे एकच मोटिव्ह आहे की तुम्हालाही इथे असे ड्रेस बनवायचे आहेत का शिकायचं आहे, तर आपण क्लासेस घेतोय, सर्टिफाईड कोर्स घेतोय आपण फॅशन डिझायनिंगचे मॅम. तर तुम्ही माझ्या ह्या ड्रेसेसला बघू शकता मॅम, जिथे हे प्रोडक्शन चालू आहेत.
ओके
सो इकतमध्ये आपण हे वन पीसेस बनवले आहेत. Just have a look.
Wow, याला इथे ओके
इथे आपण बटन्स प्लेस करणार आहोत मॅम. सो इन प्रोडक्शनमध्ये आपले ड्रेसेस आहेत. या मॅम, तुम्हाला अजूनही पुढे प्रोडक्शन दाखवतोय. जो ड्रेस मी घातला आहे मॅम, त्याचे आपलं नवीन पुढचं प्रोडक्शन चालू आहे इथे.
ओके ओ
So we have well trained, जे पुढे आमचे मास्टर्स आहेत सगळे वेल ट्रेन्ड मास्टर्स आहेत. पुढच्या अशा ह्या कॉलर वेगळ्या वेगळ्या टाईपचे आपण कॉलरचे ड्रेस बनवत आहेत मॅम. इथे पण हाही आपले codset बनणार आहे. त्याच्या कॉलरची डिटेलिंग तुम्ही बघू शकता मॅम. तर हे तुम्ही स्वतःही बनवू शकता किंवा ज्यांना इंटरेस्ट आहे की फॅशन डिझायनिंगचा कोर्स करायचा आहे ते आपल्या इथे या वर्कशॉपमध्ये इथेच बनवू शकता. इथे आर्टिकलशिप करू शकतात, प्लस इथे प्रॅक्टिकलचं नॉलेजही तुम्हाला मिळेल. इथे वेल ट्रेन्ड मास्टर्स आहेत. हे बघा मॅम, तुम्ही इथेही बघू शकता. मॅम ॲक्च्युली हा आपल्या इकडचं प्रोडक्शन आहे, पण आपल्या क्लायंटचं एक रिक्वेस्ट होती की आम्हाला काहीतरी codset पाहिजे.
कलर
हा थ्री पीस ड्रेसचा फॅब्रिक होता मॅम. तर आम्ही सलवार बनवलाय, आम्ही टॉप बनवलाय, पण दुपट्ट्याचा करायचं काय, तर दुपट्ट्याचा मॅम आम्ही हा कन्व्हर्जन केलेला आहे की त्यांच्यासाठी हा दुपट्टा वेस्ट न करता आम्ही त्यांना हा टॉप बनवून दिलाय.
ओके ओ
सो ह्याच्यामध्ये काय होणार आहे, एक पॅन्टवर तुम्हाला दोन व्हेरिएशन्सचे टॉप मिळणार आहेत. सो हा शॉर्ट टॉप आहे की नाही?
वाव, म्हणजे हे एकाच क्लायंटचं आहे.
येस, एकाच क्लायंटचा आहे. त्यांना एक पॅन्टवर आम्ही दोन डिफरंट टॉप केलेले आहे. हा टॉपचा टॉप केलेला आहे आणि हा आपण दुपट्ट्याचा हा टॉप बनवून दिलेला आहे.
किती गोड, वाव,
त्यालाही अशी छानपैकी डिटेलिंग दिलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता मॅम.
खूप छान, खूप गोड प्रकार आहे आणि क्वालिटी बेस्ट असणार आहे, कारण आपण स्वतः इथं स्टिचिंग करतो, त्यामुळे चांगल्या दर्जाचं आपण जो थ्रेड असतो तो आणि मॉडर्न पद्धतीचं स्टिचिंग यूज करून आपण हे सर्व करतो, त्यामुळे फिनिशिंग हे सगळ्यात महत्त्वाचं. आपल्या गोष्टींकडे बघा, फिनिशिंग या कडे जास्त फोकस्ड आहे. बघा आता ही जी लेस फिट बसलेली आहे, शिवण्याचं पॅटर्न बघा, इथे दादा स्टिच करतायत. फिनिशिंग लेवल एकदम हायर लेवलची असते. पॅटर्न इथे बघा आपण आता हा जो
आता आपण हा स्कर्ट पॅटर्न बनवतोय मॅम, ह्यालाही आपण codset म्हणतो मॅम. तर हा स्कर्ट देतोय आणि स्कर्ट सोबत मॅम आम्ही टॉप ऍड करतोय त्याच्याबरोबर.
ओके
ओके ठीक आहे, तुमच्या हातात मध्ये पण स्कर्ट आहे का? ठीक आहे, स्टॉप करतो, चलो ठीक आहे.
चालेल, तो जरी दाखवला तरी चालेल मॅम.
तर त्याच्याच हे बघा ना मॅम, त्याच्यातलाच हा एक वेगळा कलर आहे, ते आपण क्रॉप घेतोय.
असा येणार, फक्त ह्या कलरचाच येणार.
येस, क्रॉप आहे, या कलरचा येणार आहे. हे असं राहणार आहे मॅम प्लेसमेंट्स, आणि या कलरचा हा क्रॉप टॉप राहणार आहे मॅम तुमचा.
ओके ओके
तर त्याच्यावर आम्ही यूज करणार आहोत फॅब्रिक बटन. तर ही डिटेलिंग जी आम्ही घेतलेली आहे की सो that जे एकदम वेस्टर्न वगैरे तुम्हाला वेअर करायचं तर अशी फुलनेसच्या हिशोबाने आपण हा ड्रेस cotton, yes, pure chikan कॉटन म्हणू शकता तुम्ही, कारण आपल्याकडे कॉटन हा बेस मेन मोटिव्ह आहे की आपण कॉटन हा धरून आपण फॅब्रिक्सचे डिझायनिंग केलेले आहेत मॅम.
ओ आणि क्वालिटी किती best आहे, एकदम छान.
तर प्रॉपर लाइनिंग वगैरे तुम्हाला दिसेल इथे. आपला हा फिनिशिंग मॅम.
लॉक सिस्टीम वगैरे, मार्जिन.
मॅम, इकतमध्ये पण आपण असा कॉलर दिला आणि खाली प्लाझो पॅन्ट बनवली आहे, ते प्रोसेसमध्ये आहे.
वाव,
मी मला तेही दाखवू शकते मॅम.
हे बघा, आपण दाखवूया थोडस असं.
हे असं टॉप येणार आहे मॅम, एकदम फिटिंगवाला आहे ते, त्याच्या खाली प्लाझो पॅन्ट येणार आहे मॅम त्याच्यामध्ये.
हे बघा, वाव, किती छान, मस्त.
तर हे सगळे डिझाईन्स आपण इथे बनवतो. तर माझी ही इच्छा असेल की तुम्ही पण येऊन इथे शिका, आर्टिकलशिप पण घ्या आणि वेल ट्रेंड स्टाफच्या हाताखाली तुम्ही तुमचंही आर्टिकलशिप कंप्लीट करा. प्रॅक्टिकल नॉलेज भरपूर घ्या आणि आम्ही थेरोटिकल तर घेतोच मॅम, त्याच्यामध्ये भरपूर ड्राफ्टिंग, डिझायनिंगचे ड्राफ्टिंग आम्ही एवढे बनवून घेतो की मुलींना आपलं स्वतःचं बुटीक स्टार्ट करता येईल किंवा जेंट्सला आपलं स्वतःचं बुटीक स्टार्ट करता येईल. स्टँडर्ड मेजरमेंट्स कसे काढायचे आणि स्टँडर्ड मेजरमेंटच्या अनुसार आपलं रेडीमेड काउंटर तुम्ही स्वतःच्या डिझाईनचं बनवू शकता मॅम. तर नक्कीच माझ्याकडे तुम्ही सर्टिफाईड कोर्स पण करू शकता आणि तुम्ही व्हेरिएशन्स ऑफ ड्रेसेस माझ्या इथं बनवू शकता ma'am.
Okay, thank you ma'am.